सो माझं असं म्हणणं आहे की अं, कोणी एक जरी मिस असेल तर असं वाटतं की आज अरे हा नाही आला, हा नाही आला.
आहे, पण हे सगळे खूप सिन्सिअर आहेत, प्रामाणिकपणे काम करतात आणि अ, मी काम करतो, प्रामाणिकपणा ते ठरवून घेतात.
काय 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 तुझं काय चाललं होतं? तुला इथे येऊन एक
ऐसा नाही, असं नाही जाऊ शकत हं तू बाई अभी. हा, नहीं नहीं नहीं, अभी तेरे बारे में बात चल रही है.
हा, सगळ्यात खोडकर कोण आहे सेटवर? नीना ताई, I would say. जी जी आमची नीना कुलकर्णी.
हाँ? सबके.
सबके ऍक्च्युली एक भी कोई नहीं होता.
हमारा सेट ॲक्च्युअली पूरा फॅमिली फॅमिली जैसा है. सो माझं असं म्हणणं आहे की अं, कोणी एक जरी मिस असेल तर असं वाटतं की आज अरे हा नाही आला, हा नाही आला, कारण कारण आमचे जे सीन्स जसे लिहून येत आहेत ते प्रॉपर आता गेली आता सहा महिने, एक वर्ष आम्ही आता शो शूट करतोय, तर मला वाटतं प्रत्येक मेंबर तेवढाच महत्त्वाचा आहे. इवन कधी सुदेश नाही आला तर तरी सुद्धा आमचे स्पॉट दादा येते, त्यांच्यामुळे आम्ही खूप छान छान खातो. आणि यांच्या टीमकडून म्हणेन की त्यांच्यातला जरी एखादा मेंबर मिस असेल तरी सुद्धा आज अरे हा का नाही आला.
हा का नाही आला.
सो प्रत्येक मेंबर तेवढाच महत्त्वाचा आहे आमच्या टीममध्ये.
येस,
त्याचं कारणच म्हणजे प्रत्येकासोबत बनलेला एक बॉन्ड आहे आणि तो ओव्हर the year आता सगळ्यांना असं मग पटकन ते वाटतं, अरे आज हा नाही आला, आज तो नाही आला, आणि मग ती एक फिलिंग प्रत्येकाला ती तशी जनरेट होते.
प्रेम आहे मी म्हणेन सगळ्यांनी. फॅमिली. हो, कोण काय आहे आता? मिस्चिवियस तू होतास.
तुझ्या पॉइंट ऑफ व्ह्यूने.
एका शब्दात सगळ्या, एका शब्दात सगळ्या.
अ, सगळे सिन्सिअर आहेत. हां, मी सिन्सिअर प्लस मिस्चिवेस असं असं आहे, पण हे सगळे खूप सिन्सिअर आहेत, प्रामाणिकपणे काम करतात आणि अ, मी काम करतो, प्रामाणिकपणा ते ठरवून घेतात.
Three cheers for Yed Lagla Premach.
Premach. Hip hip hurray, hip hip hurray, hip.